Good morning everyone. आत्ताच नुकताच आमचा हा राजगडाचा ट्रेक या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि आम्ही रांगडेगडी हळूहळू ही पाऊलवाट चालत आमच्या ध्येयाकडे जात आहोत आणि आमच्याबरोबर आहेत मास्टर माइंड कोच साहेब देवकाते सर, सेकंड गुरु कासले सर. हे अतिशय मौलिक असं मार्गदर्शन करणारे आणि सोबत खाऊ चिवडा घेऊन चाललेले आणि त्याच्यामध्ये बिस्किटाचे पुडे आहेत आणि अतिशय रोमहर्षक हा ट्रेक आमचा सुरू झालेला आहे. आमचे कलिग्स तनपुरे सर या ठिकाणी अतिशय मेहनतीने हा ट्रेक पार करताना या ठिकाणी दिसत आहे. तसंच Jagdish Chede sir, physical director, agri college, हे सुद्धा अतिशय जोश कमांडो, फुल कमांडो आहेत, जोश फुल कमांडो, सातत्याने ट्रेक करत असतात आणि त्यांच्या फिटनेस हा 6 पॅक नाही तर 8 पॅकचा आहे आणि कमालीचा आहे. अतिशय तंदुरुस्ती भेटलेली त्यांना निसर्गाने. वा वा, व्हेरी गुड. आणि खूप छान वाटतंय आम्हाला. अतिशय ग्रेट हा ट्रेक. निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही जात आहोत. आमचं टार्गेट आमचे महाराज शिवाजी महाराज या ठिकाणी आमचे त्यांच्या चरणी मस्तक होण्यासाठी आम्ही चाललो आहोत. आणि एक घोषणा पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की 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 जय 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 भवानी!
जय! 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 जय शिवाजी!
जय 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 शिवाजी! वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम! मातरम! जय! जय! महादेव! महादेव! महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे वंदे! इन्कलाब इन्कलाब! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
हर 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 हर
महादेव! महादेव! महादेव!